Sillod तालुक्यातील अंभई परिसरात सोमवारी रात्री विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडला असून बोजगाव येथे जिल्हा परिषद शाळा आणि 25 ते 30 घरांचे पत्रे उडाले आहे.
सिल्लोड तालुक्यातील अंभई येथे सोमवारी रात्री 8:30च्या सुमारास पाऊण तास बेमोसमी पाऊस पडला. वादळी वाऱ्यासह आणि विजेच्या कडकडाटात पाऊस तासभर जोरात पडला. अंभई येथून जवळच असलेल्या बोजगाव तालुका सिल्लोड इथे प्रचंड वादळी वाऱ्यामुळे बोजगाव जिल्हा परिषद शाळेचे तीन पत्र अँगलसह उडून गेली आहेत. पत्रे उडून गेल्यामुळे शाळेच्या ऑफिसमधील शैक्षणिक साहित्य, ऑफिस कामाची रजिस्टर, फर्निचर तसेच दोन शाळा खोल्यांमधील फर्निचर आणि शैक्षणिक साहित्यांचं नुकसान झालंय. शाळेतील नुकसानीचा पंचनामा जळकी बोजगाव ग्रुप ग्रामपंचायत ग्रामसेवक अजिनाथ पांढरे यांनी केला आहे. यावेळी सरपंच रमेश बावस्कर, सामाजिक कार्यकर्ते कृष्णा पाटील अमृते, मुख्याध्यापक सोहेल पठाण, बोजगावचे पोलीस पाटील अमोल प्रधान, उपसरपंच दीपक सपकाळ आणि नागरिकांची उपस्थिती होती. गावातील सुमारे 25 ते 30 नागरिकांच्या घरावरील तीन पत्रे उडाल्याने संसार उपयोगी साहित्य आणि धान्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. त्यातील काही घरांचे पंचनामे करण्यात आले असून उद्या तलाठी हजर होऊन उर्वरित पंचनामे करतील अशी माहिती मिळाली आहे. शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नागरिकांकडून होतीये. Anil Beg, MCN news, Ambhai, Sillod.